नमस्कार श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मापे मोजून घेऊन मापे कसे टाकायचे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चेस्टचं जे माप आहे ते कसं मोजायचं, ज्या बाजूने आपले हुक असतात तिथून काखेपर्यंत व्यवस्थित मोजून घ्यायचं. तो झाला आपल्या ब्लाऊजच्या चेस्ट साईजचा चौथा भाग. आणि तसंही लक्षात येत नसेल तर या काखेपासून त्या काखेपर्यंत सरळ मोजून घ्यायचं, मधलं हुक लावून, म्हणजे आपली प्रॉपर साईज किती आहे या ब्लाऊजची ते लक्षात येतं. 16 इंच आहे तर 16 आणि 16 32 होतात, म्हणजे संपूर्ण चेस्ट ही 32 आहे आणि 32चा चौथा भाग 8 इंच होतो. आता इथे गळा पण मोजून घेते मी. तुम्ही जर उभा मोजून घेतला तर तसाच टाकताना टाकायचा आहे, तिरका घेतला तर तिरकाच. आता उंची समोरून पण मोजूया, बॅक साईडने पण मोजूया, म्हणजे कमी जास्त जर असेल तर जी उंची जास्त आलेली असेल तीच आपल्याला इथे घ्यायची आहे. ही मुंढा मोजण्याची एक पद्धत आहे की तुम्ही काखेतून खालपर्यंत मोजून घ्यायचं. आता इथे मी एकदा कापड सरळ करून घेतले पट्टीनं. त्यानंतर 13 इंच उंची, 13.5 इंच उंची आहे तर 14.5 इंचावरती 2 मार्किंग केलेले आहेत. अशी रेषा मारून घ्यायची सरळ. शोल्डर जे आहे ते 5.25 ते 5.5 इंच तुम्ही घेऊ शकता. शक्यतो 5.25 घ्या, कारण साईज छोटी आहे. आणि गळा जो आहे तो 2.25 इंच आपल्याला घ्यायचा आहे. उरलेली आपली शोल्डर पट्टी तुमची जेवढी असेल त्याच्या अकॉर्डिंग घ्या. 5.5 इंच मुंढा आणि 8 इंच चेस्ट साईज आणि 2 इंच शिलाई मार्जिन. या रेषा अशा पद्धतीनं जुळवून घ्यायच्या. त्यानंतर आता कमरेची जी फिटिंग आहे म्हणजे आपल्या पोटाची जी फिटिंग आहे ती मोजून घ्यायची. चेस्टप्रमाणेच चेस्ट जशी 32 इंच आलेली आहे तर चौथा भाग आपण 8 इंच इथे टाकलेला आहे. तर ही जी कमरेची साईज आहे तीसुद्धा मोजून घ्यायची. 28 इंच आलेले आहेत, 14 आणि 14 28 होतात आणि 14च्या निम्मे 7 इंच म्हणजे 28चा चौथा भाग 7 इंच, 7 इंच आपण इथे कंबर घेतलेली आहे. त्यानंतर बॅक साईडचा टक्स घ्यायचा, लगेचच दाखवते मी तुम्हाला. 1 इंच जे आपण वाढवणार आहे ते कशासाठी, तर हा जो टक्स आहे त्यासाठी, तर तो आपण इथे वाढवून घेतलेला आहे आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिन घेतलेला आहे. इथपर्यंत लक्षात आलं असेल तुमच्या. इथे असं तिरकं करून घेतलंय ते मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगते. 1.25 इंचावरच आपल्याला इथे मुंडा राऊंड द्यायचा आहे. मुंड्याची खोली जी आहे ती 1.25 इंचावरच द्यायची आहे. त्यानंतर पाठीमागचा गळा बऱ्याच जणांना मोजता येत नाही, तर सरळ बॅकची जी पट्टी आहे ती मोजून घ्यायची. अर्धा इंच जोडण्यासाठी खालच्या बाजूने लागतं, अर्धा इंच वरती लागतं. म्हणजे जर 4 इंच तुमची पट्टी आली असेल तर 5 इंच घ्या, म्हणजे बरोबर आपल्याला तेवढं जोडण्यासाठी लागणारं अंतर इथे मिळून जातं.
वरच्या बाजूने गळा मोजला तर कधी कधी चुकतो, अशा पद्धतीनं मोजला तर अगदी करेक्ट येतो. त्यानंतर वरती गळा रुंदी 2.25 असली तरी खाली जर तुम्हाला गळा डीप हवा असेल तर तुम्ही इथे 2.5-3 इंच घेऊ शकता. तर गोल गळा आहे पहा. आता आपण याचं कटिंग करून घेऊया. आता हा जो पार्ट आहे ती आपली बॅक साईड आहे, म्हणजे पाठीचा भाग आहे. तर पाठीच्या भागाला एवढंच ड्राफ्टिंग असतं. समोरच्या भागाचं ह्याच्यावरूनच आपण कटिंग करणार आहोत. तर एकदा सरळ जे खालचं एक्स्ट्रा अंतर होतं ते कट करून घेतलंय. हा जो टक्स आहे बॅकचा तो इथे मी नॉच देऊन घेते. जेव्हा टक्स आपण मारणार तेव्हा हा कोपरा असा खाली येणार, म्हणून हे जे तिरकं आपण आखून घेतलं होतं ते कट करून घेतलं. आता अशा पद्धतीनं सरळ येणार आहे पहा. गळ्याला इथे नॉच लावायचा, गळा आपण नंतर कट करूया, कारण हा पार्ट जो आहे तो आपल्याला असाच्या असा ठेवून आखून घ्यायचा असतो आणि त्याच्यावरच मापे वाढवून समोरचा भाग इथे रेडी करायचा असतो. तर अलीकडच्या बाजूने 1 इंचभर जागा सुटेल अशा पद्धतीनं आपल्याला हा जो बॅकचा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे असा अगदी तंतोतंत असं आखून घ्यायचे आणि गळ्याला जिथे नॉच दिला होता तिथे एक खूण करायची, म्हणजे समोरच्या गळ्याचं सुद्धा आपल्याला मार्किंग इथे मिळून जाईल. आता अलीकडच्या बाजूने अंतर का सोडले तर अर्धा अर्धा इंचावरती असे डॉट करा आणि या बाजूने संपूर्ण इथून तिथून अर्धा इंच जी ही जी पट्टी आहे ती एक्स्ट्रा वाढवून घ्या. ती अशासाठी की आपण समोरच्या बाजूने जी हुकाय पट्टी अटॅच करणार आहोत त्यासाठी हे आपल्याला अंतर लागणार आहे. त्यानंतर गळा तुमचा जो काय आला असेल इथे 6 इंच आहे या ब्लाऊजचा गळा. त्यानंतर इथे असा गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. मुंडा आतल्या बाजूने थोडासा अर्धा इंच खोलून घ्यायचा. जर अशा पद्धतीने नसेल जमत तुम्हाला तर मुंडा आखून घेऊन पुन्हा तुम्ही करू शकता. त्यानंतर आपली जी योगपट्टी आहे ती कितीची आहे मोजून घ्यायची ब्लाऊजवरती, किंवा आपल्या अकॉर्डिंग 2.5 इंचाची आपण टाकू शकतो. त्यानंतर 11.5 इंच इथे आपलं हे आलेलं आहे, म्हणजे संपूर्ण जे आपलं योगपट्टीपर्यंतचं माप आहे ते. तर इथे मी 12 इंच घेते आणि त्याच्या खाली बरोबर 2.5 इंच आपली योगपट्टीचं अंतर उरतंय. आता ही योगपट्टी आपली एवढी जी आहे ती मापाची आहे, परंतु जोडण्यासाठी जे अंतर लागणार आहे ते खाली वाढवून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं लागतं तितकं तुम्ही वाढवून घ्या, 0.75 इंच, 1 इंच. तर 1 इंच वाढवलं की व्यवस्थित आपली फिटिंग बसते. आता क्रॉसपट्टी ही जी योगपट्टी आहे ती आपण कट करून घेऊ. त्यानंतर वरती टक्सचं वगैरे जे मार्किंग आहे ते करून घेऊ. आता ही प्रॉपर आपल्याला जोडण्यासाठी जे लागणार आहे ते अंतर मिळून अशी आपली योगपट्टी आपल्याला रेडी इथे मिळालेली आहे.
एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. तर ही झाली आपली योगपट्टी. ओके, आता इथलं ड्राफ्टिंग करून घेऊया. तर एकदा या बाजूने कट करून घेऊया, गळा कट करून घेऊया. जे अर्धा इंच आपण घेतलं होतं त्याच्या बाहेरून आपण कट केले. व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे म्हणजे लक्षात येईल. आता ही अर्धा इंच जी आहे ती हुकायपट्टीसाठीचं अंतर आहे. आता मधला जो टक्स आहे तो किती इंचावरती घ्यायचा, ब्लाऊजवरती कितीही इंचाचा असू द्या, इथे हुकायपट्टीपासून पुढे 4 इंच आणि अलीकडून सुरुवातीपासून मोजलं तर 4.5 इंचावर मधला टक्स घ्यायचा आहे. उभा 2.5 इंच आणि दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच, 32 इंच जर तुमचं अंतर असेल तर अर्धा अर्धा इंचच घ्या, कारण जास्त पफची गरज नसते 32 इंचमध्ये. त्यानंतर हे मधला जो टक्स आहे हुकायपट्टीच्या साईडचा तो बरोबर मध्यावरती नॉच द्यायचा आहे असा, आणि 2.5 इंचचा तुम्ही घेऊ शकता. दोन्ही टक्सच्या मध्ये 1.5 इंच अंतर आपलं सुटायला हवं. अशा पद्धतीनं हा टक्स आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून इकडे 1.5 इंच अंतर सोडा आणि इथून सुद्धा 1.5 इंच. हा झाला या खालच्या बाजूचा टक्स. त्यानंतर काखेतला टक्स इथे टाकून घ्यायचा आहे. तर याला सुद्धा पाच सगळीकडून 1.5-1.5 इंच अंतर आपलं सुटायला हवं. मध्ये असा छान गोल तयार व्हायला हवा, म्हणजे पफ जो आहे तो अतिशय सुंदर येतो. आता हा जो संपूर्ण टक्स आहे तो 1.5 इंच वाढलेला आहे. 1 इंच ऑलरेडी पाठीमागच्या भागात आपण पाठीमागच्या टक्ससाठी वाढवलेलं होतं. आता जोडण्यासाठी जे अंतर आपल्याला लागणार आहे हे पहा, हे जे 1 इंच वाढवलं होतं ते तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर 1 इंच याच्या बाहेर आपण वाढवून घेणार आहोत. मधला टक्स 1.5 इंचचा आपला रेडी होणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही जर मधला अर्धा अर्धा इंच एकच इंचचा घेतला असेल तर बाहेर तुम्ही अर्धाच इंच जोडण्यासाठी वाढवू शकता, आणि जर 1.5 इंचचा घेतला असेल तर 1 इंच बाहेरच्या बाजूने वाढवायचे, कारण 1 इंच ऑलरेडी आपल्याला मिळालेलं आहे. 1.5 इंच आपल्याला इथे मिळून जाणार आहे अंतर आपलं. असे नॉच लावून घ्यायचे म्हणजे खालच्या कापडावर सुद्धा बरोबर आपल्याला कुठून शिलाई मारायची ते लक्षात येतं. ओके, हा झाला फ्रंट पार्ट. योगपट्टी आपली झाली इथे. जेव्हा आपण हा मधला टक्स स्टिच करणार त्यानंतर बरोबर आपलं हे जे आहे ते असं अंतर आपल्याला मिळून जाणार आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकूया. जेव्हा आपण मधला टक्स मारू तेव्हा सुद्धा हा कोपरा असा खाली निघेल, तो कोपरा सुद्धा थोडासा आपण इथे कट करून घेतलाय. ओके, बॅक साईडचं आणि फ्रंट साईडचं कटिंग आपलं झालेलं आहे. आता उरलंय फक्त बाहीचं कटिंग. तर बाही कटिंगची अतिशय सोपी पद्धत मी सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे पहा, म्हणजे बरोबर तुमचं ब्लाऊज जे आहे ते ॲक्युरेट मापात बसेल.
हे आहे अस्तरचं उरलेलं कापड. असं डबल फोल्ड करून घ्या, म्हणजे ऑलरेडी डबल फोल्ड आहे. आणखी एक केलं की असं चार पदरी कापड आपलं होणार आहे. 2 स्लीव्ज आपल्या इथे रेडी होणार आहेत. कापड सरळ करून घ्यायचं आहे. तुम्हाला जोडण्यासाठी जे अंतर लागतं तेवढं इथे घ्यायचं आहे. अर्धा इंच, अर्धाच्या अर्धा इंच, कोणी कोणी एक दाबावरतीच समोरच्या बाजूने फिनिशिंग देतं, तर तशा पद्धतीनं इथे अंतर वाढवून घ्यायचे खालच्या बाजूने. त्यानंतर हा आहे दंडगेर, ही आहे बाहीची उंची, म्हणजे जिथे आपली शोल्डर लाईन आहे तिथे त्याच्यावरती अर्धा इंच घ्यायचं आपल्याला जोडण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर हा आहे मुंडा आणि मुंड्याच्या वरती अर्धा इंच घ्यायचं आहे जोडण्यासाठी, म्हणजे आपलं जे शिलाई मार्जिन आहे ते अर्धा इंच घ्यायचे. अशी सरळ रेषा आखून घ्यायची. एकदा आपली पद्धत अवलंबून पाहायची, म्हणजे बाही जी आहे ती आहे त्या मापावर खोलवायची नाही, तर लॉंग बाही जी असते ती 3 इंचावर अशी खोलवायची असते. तर 3 इंचावर आपण इथे डाऊन केलेली आहे पहा. आता जे मुंडा आहे आपला तो मोजून घेऊ. 2 इंच इकडे शिलाई मार्जिन सोडून द्यायचे आणि वरच्या बाजूने अर्धा इंच शोल्डर लाईनचं, तर बरोबर 7.5 इंचाचा आपला हा जो मुंडा राऊंड आहे तो आलेला आहे. इथे मोजून पहा, बरोबर 7.5 इंचाचा मुंडा राऊंड आलेला आहे, म्हणजे परफेक्ट कटिंग आपल्या बाहीचं इथे झालेलं आहे. ओके, आता शिलाई मार्जिन 2 इंच बाहेर असं वाढवून घेऊन आपण एक्स्ट्राचं कापड कट करून टाकूया. आता इथे जे आहे अर्धा इंच आपल्याला मत्स्य आकार द्यायचा आहे पहा, एकाच बाजूने द्यायचा आहे. ते बाही व्यवस्थित मला आकार दिसत नव्हता म्हणून एकदा मी आकार देऊन घेतलाय. अशा पद्धतीनं संपूर्ण कटिंग आपलं इथे झालेलं आहे. कापडावरती हे सगळं कटिंग करून घ्यायचं. हे आहे मेन फॅब्रिक. त्यानंतर सगळे पार्ट मी इथे एकमेकाला जोडून घेतलेत अस्तरला, म्हणजे वेळ वाचावा आपला व्हिडिओचा म्हणून. आणि डायरेक्टली तुम्हाला आता ही आहे बॅक साईड आणि बाही आपली रेडी करून घेतली आहे मी. त्यानंतर समोरचे सुद्धा पार्ट एकमेकांना जोडून घेतलेले आहेत. फक्त आता जे फिटिंग आहे म्हणजे टक्सचं स्टिचिंग आणि फिटिंग ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर एका बाजूचं मी करून घेतलं आहे, अतिशय सुंदर पार्ट आपला रेडी झाला आहे. आता एका बाजूचं मी तुम्हाला आणखी करून दाखवते. संपूर्ण अंडरग्राऊंड फिनिशिंग मी याला दिलेली आहे. तर जेव्हा आपण यामध्ये कप्स टाकतो, म्हणजे जेव्हा आपण अंगावरती घालणार आहे तेव्हा अशा पद्धतीनं ते बसणार आहे. हे तुम्हाला समजण्यासाठी मी ते कप टाकून तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर आता सांगते मी टक्सचं मार्किंग कसं करायचं. तर अर्धा इंच या बाजूने सोडायचे हुकाय पट्टीसाठी आणि त्याच्या पुढे 4 इंचावरती मधला टक्स आपल्याला घ्यायचा आहे. उभा जे आहे ते 2.5 इंच घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने पाऊण पाऊण किंवा अर्धा अर्धा इंच घ्यायचं आहे, जेवढा तुम्हाला पफ हवा आहे तेवढं. हा झाला मधला टक्स.
बरोबर मध्यावरती असं दुमडून घ्यायचं. हा जो टक्स आहे तो आपला हुकायपट्टीच्या साईडचा आहे. इथे वरती 1.5 इंच अंतर सोडायचे आणि त्या 1.5 इंचापासून इकडे 1.5 इंच आणि आता या दोन्हीच्या मध्ये 1.5 इंच अंतर उरलेलं आहे. पुन्हा इथे 1.5 इंच, या दोन्हीच्या मध्ये सुद्धा 1.5 इंच अंतर उरलेलं आहे. म्हणजे जो मधला टक्स घेतलाय आपण बरोबर त्याच्या आजूबाजूने हे सर्व टक्सचं मार्किंग जे आहे ते आपल्याला इथे करून घ्यायचंय पहा. तर 4 टक्सचं मार्किंग इथे आपलं झालंय. आता स्टिचिंग करून घेऊया. बरोबर मध्यावरती असा गोल तयार झाला की आपला पफ अतिशय सुंदर निघतो. टीप बारीक करून अशा पद्धतीने टक्स इथे देऊन घ्यायचे चारही. जर तुम्ही नवीन असाल तर अगोदर 5 नंबरची टीप मारून घ्यायची टक्स जोडताना आणि व्यवस्थित पफ येतोय की नाही ते पाहायचं आणि त्यानंतर मग त्याच्यावरती बारीक टीप मारायची. जर तुम्ही प्रो असाल तर काहीच हरकत नाही, परंतु जर नवीन असाल तर शक्यतो कुठलाही टक्स मारताना अगोदर 5 नंबर टीप करायची आणि त्यानंतर जर तो व्यवस्थित आलाय असं वाटत असेल तेव्हाच त्यावरती छोटी शिलाई द्यायची. तर पहा किती सुंदर पफ आला इथे तुम्ही पाहू शकता. हे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते मी इथे कट करून घेतलेलं आहे. या बाजूने सुद्धा तुम्ही कप टाकल्यानंतर पाहू शकता किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे. त्यानंतर ही आहे आपली योगपट्टी. जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती हा पार्ट असा उलटा ठेवून घ्यायचा. त्यानंतर बरोबर अशी व्यवस्थित टीप मारून घ्यायची. मधला टक्सला झोळ पडणार नाही ते पाहायचे. हवं तर तुम्ही त्याला कट पण देऊ शकता, नाही दिलात तरी चालेल. अशी सुरळी करून घ्यायची. आता अस्तरचं जे कापड आहे ते वरतून घ्यायचं, याच्यावरती एक टीप मारून घ्यायची. बारीक टीप मारा. आधी सांगितल्याप्रमाणे अगोदर 5 नंबर, जर कापड वगैरे अडकलं तर आपल्या लक्षात येत नाही म्हणून, त्यानंतर बारीक. आता हे असं मधून काढून घ्यायचं. तर पहा व्यवस्थित अशा पद्धतीने आपली ही जी क्रॉसपट्टी किंवा योगपट्टी आहे ती जॉईंट झालेली आहे. दोन्ही पार्ट तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपले रेडी झालेले आहेत. पफ किती सुंदर आलेला आहे. जेव्हा आपण फिटिंग करणार आहे त्यानंतर अशा पद्धतीनं सुंदर असं ब्लाऊज आपलं रेडी होणार आहे. तर संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल अशा पद्धतीचा ब्लाऊजचा तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. तर हा आहे फायनल लुक ब्लाऊजचा. तर अतिशय सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. गोल्डन पायपिंग केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच मला सपोर्ट करत राहा. व्हिडिओला लाईक करा. ज्या व्हिडिओची तुम्हाला गरज आहे ज्या मापाची तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, त्यावर मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर इथे कप्स टाकून अशासाठी दाखवलेलं आहे की म्हणजे तुमच्या लक्षात यावं जेव्हा आपण हे अंगावर घालणार तेव्हा हे ब्लाऊज कसं दिसणार आहे. गोलगळा आहे इथे आणि पाहू शकता तुम्ही पायपिंग किती सुंदर आलेली आहे, कुठेही उलटी वगैरे होत नाही, अगदी व्यवस्थित अशी बसलेली आहे. तर अशाच पद्धतीच्या ब्लाऊजांसाठी तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला कुठल्या मापाचा ब्लाऊज हवा आहे. मी नक्कीच त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. खूप खूप धन्यवाद. Like, share and subscribe.